सोलापूर मुख्य जलवाहिनीला अनगर फाटा येवली गावाजवळ गळती लागल्याने मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेले. दरम्यान येथील गळती दुरुस्ती काम महापालिकेच्या वतीने हाती घेण्यात येत आहे. तेव्हा पंपगृहावरून पाणी उपसा होऊ शकणार नाही. त्यामुळे सोलापूर शहराचा पाणी पुरवठा एक रोटेशनने दोन दिवसांनी पुढे जाणार आहे. सोलापूर शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या उजनी सोलापूर दरम्यानची मुख्य पिण्याची जलवाहिनी अनगर फाटा यावली गावाजवळ शनिवारी सायंकाळी सहाच्या सुमारास नादुरुस्त होऊन पाण्याची गळती होत आहे. त्यामुळे दुरुस्तीचे काम सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. ही गळती कॉन्क्रीट पाईपलाईनवर असल्याने दुरुस्तीच्या कामाकरता बराच वेळ लागणार आहे. दुरुस्तीच्या कामासाठी उजनी येथील पंपिंग बंद ठेवावे लागणार आहे. त्यामुळे सोलापूर उजनी पाणी पुरवठ्याकरता उजनी पाकणी पंपगृहावरून पाण्याचा उपसा होऊ शकणार नाही. हे दुरुस्तीचे काम तांत्रिकदृष्ट्या करणे अडचणीचे असल्याने दुरुस्तीचे काम पूर्ण करण्यास निश्चित कालावधी सांगता येत नाही. या कारणामुळे शहराचा पाणीपुरवठा एक रोटेशनने दोन दिवसांनी पुढे जाणार आहे. नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन महापालिका सार्वजनिक आरोग्य अभियंता यांनी केले आहे.